मुंब्रा कौसा आंबेडकरपाडा डोंगर भागात अल्पवयीन मुलाच्या खुनाचा मुंब्रा पोलीसांनी केला 24 तासामध्ये उलगडा, आरोपी गजाआड केला. मुंब्रा पोलीस स्टेशनची विशेष कामगिरी. मुंब्रा पोलीस स्टेशनमध्ये नोंदवण्यात आलेल्या गुन्ह्याप्रमाणे फिर्यादी नामे बीज उल्लादीन मंसुरी याचं वय 55 वर्ष असून देवरीपाडा, श्रीलंका, कौसा, मुंब्रा, जिल्हा ठाणे यांनी मुंब्रा पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दिली होती की अल्पवयीन मुलगा नामे मेहताब बिजाउल्लद्दीन मंसुरी याचं वय 15 वर्ष असून हा देवरीपाडा, श्रीलंका, कौसा, मुंब्रा, जिल्हा ठाणे याला कोणीतरी अज्ञात इसमाने कोणत्यातरी कारणाने पळवून नेले म्हणून अशा तक्रारीवरून मुंब्रा पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा नोंदवण्यात आला होता. 336 प्रमाणे दाखल करून तपास याचा सुरू करण्यात आला होता. सदर गुन्ह्याचा तपास हा सहपोलीस निरीक्षक संपत चव्हाण हे करत असताना गुप्त बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीनुसार अपहरण झालेला मुलगा नामे मेहताब मंसुरी अशी बॉडी आंबेडकरपाडा पानेरीपाडा डोंगराच्या झाडाझुडपात बांबूच्या झाडाच्या बाजूला कुजलेल्या स्थितीमध्ये संशयास्पद मिळून आली. यावेळी सहाय्यक पोलीस आयुक्त कोळेकर तसेच मुंब्रा पोलीस स्टेशनचे अधिकारी अंमलदार यांनी घटनास्थळ येथे पोहोचून तपास सुरू करून मयत मुलाचे प्रेत पोस्टमॉर्टम व पुढील तपासासाठी छत्रपती शिवाजी महाराज हॉस्पिटलमध्ये पाठवले होते. नमूद मुलगा अल्पवयीन असल्याने गुन्ह्याचे गांभीर्य लक्षात घेऊन अप्पर पोलीस आयुक्त विनायक देशमुख, सुभाष बोरसे, पोलीस उपायुक्त परिमंडळ 1 ठाणे शहर व सहपोलीस आरक्षक कोळेकर कळवा विभाग यांनी मुंब्रा पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय दवणे, पोलीस निरीक्षक RB Pachorkar तसेच पोलीस निरीक्षकांच्या मार्गदर्शनाखाली व त्यांच्या टीमसोबत घटनेची गोपनीयता माहिती काढण्याबाबत मार्गदर्शन केले. मुंब्रा पोलीस स्टेशनच्या तपास पथकाने गोपनीय साक्षीदार व बातमीदार तसेच परिसरातील CCTV फुटेजचे विश्लेषण करून कौशल्यपूर्ण तपास करून यातील संशयित फैज सुलतान मालिम 23 वर्षाच्या इसमाला कौसा मुंब्रा येथून ताब्यात घेतले. त्याच्याकडे सखोल चौकशी केली असता मानवी कौशल्याचा वापर करून त्याने गुन्ह्याची कबुली दिली. अल्पवयीन मयत मुलगा मेहताब बिजाउद्दीन मंसुरी हा मुंब्र्यातील रहिवासी असून फिरण्यासाठी आंबेडकरपाडा कौसा मुंब्रा येथे डोंगरामध्ये त्याला घेऊन गेला. तिथे संशयित नामे फैज सुलतान मालिम याची नशा करत असताना मेहताब याने पाहिल्यावरती त्याने तुझे आई वडील यांना नाव सांगतो असं बोलण्याने त्यास राग येऊन त्याने अल्पवयीन मयत मुलगा मेहताब बिजाउद्दीन मंसुरी याला बेशुद्ध करून त्याला डोंगरामध्ये नेऊन त्याच्या डोक्यामध्ये दगड घालून त्याला जीवे ठार मारल्याचा धक्कादायक प्रकार या तपासामध्ये समोर आलेला आहे.